वळूयात पुढच्या बातमीकडे. भारतीय लष्करानं आपल्या अधिकाऱ्यांच्या पदोन्नती पद्धतीत काही बदल केलेत. आता सर्व लेफ्टनंट जनरल्सची गुणवत्ता यादी त्यांच्या कामगिरीच्या आधारे तयार केली जाणार आहे. ही नवीन प्रणाली 31 मार्चपासून लागू केली जाईल. तर गुणवत्तेवर आधारित निवडीला प्रोत्साहन देण्याचं उद्दिष्ट आहे आणि त्याच अनुषंगानं हे काही बदल करण्यात आले आहेत. भारतीय लष्करानं आपल्या अधिकाऱ्यांच्या पदोन्नती पद्धतीत काही बदल केलेत. आता सर्व लेफ्टनंट जनरल्सची गुणवत्ता यादी त्यांच्या कामगिरीच्या आधारे तयार केली जाईल आणि ही नवीन प्रणाली 31 मार्चपासून लागू केली जाणार आहे. तर भारतीय लष्कराची सद्यस्थिती आपण पाहतोय. 11 लाख सैनिक आहेत, 90 लेफ्टनंट जनरल आहेत, 300 मेजर जनरल तर 1200 ब्रिगेडियर आहेत.